शहरात निघणाऱ्या नववर्ष स्वागत यात्रेत यंदा जिम्नॅस्टिकच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज यांची जीवनकथा उलगडली जाणार आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मल्लखांबच्या प्रात्यक्षिकातून मानवंदना दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे यंदाच्या नववर्ष स्वागत यात्रेत संस्कृती परंपरा जपण्यासह विविध प्रात्यक्षिकांच्या मार्फत इतिहास उलगडला जाणार असणार आहे. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा 25वं वर्ष आहे. या निमित्ताने श्री कोपिनेश्वर मंदिराच्या आवारात सोमवारी बैठक पार पडली. यावेळेस विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यंदाच्या यात्रेत संविधान विषयावर तसंच विविध समाजाची संस्कृतीचं दर्शन घडवणारे चित्ररथ सर्वाधिक बघायला मिळणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे. जिम्नॅस्टिकची 100 मुलं जिम्नॅस्टिकच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांची जीवनकथा उलगडणार आहेत. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.